नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान यामधील प्रकरण दुसरे कार्य आणि ऊर्जा या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण ऊर्जा रूपांतरण या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता इथे सुरुवातीला त्यांनी सांगा पाहू यामध्ये प्रश्न विचारलेला आहे की ऊर्जेचे विविध प्रकार कोणते आणि खालील प्रक्रियांमध्ये कोणत्या प्रकारची ऊर्जा प्रयोगात आली आहे. आता इथे जसं त्यांनी दाखवलेली आहे की यांत्रिक ऊर्जा, विद्युत ऊर्जा, त्यानंतर ही उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, रासायनिक ऊर्जा आणि ध्वनी ऊर्जा, विद्युत चुंबकीय ऊर्जा, अणुऊर्जा, सौर ऊर्जा. तर हे काय झाले, ऊर्जेचे प्रकार आहेत. आणि यामध्ये त्यांनी काय प्रश्न विचारला आहे मग आता की इथे हे जे ह्या घटना दिलेल्या आहेत ते ह्या घटनांमध्ये कोणत्या प्रकारची ऊर्जा प्रयोगात आली असं त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. तर आता ताणलेला रबराचा तुकडा, तर ताणलेल्या रबराच्या तुकड्यामध्ये कोणती ऊर्जा असते, स्थितीज ऊर्जा असते. वेगाने जाणारी मोटार, त्याच्यामध्ये यांत्रिक ऊर्जा. वाफेमुळे वाजणारी कुकरची शिट्टी म्हणजे उष्णता ऊर्जा. दिवाळीत वाजणारे फटाके म्हणजे रासायनिक ऊर्जा. विजेवर चालणारा पंखा पुन्हा एकदा यांत्रिक ऊर्जा. आणि चुंबक वापरून कचऱ्यातील लोखंड बाहेर काढणे म्हणजे विद्युत चुंबकीय ऊर्जा. आणि जोराने आवाज झाल्यास खिडक्यांची तावदाने फुटणे म्हणजे ही ध्वनी ऊर्जा. तर ते इथे बघा ऊर्जेचं एकमेकांमध्ये कसं रूपांतरण होतं हे इथे त्यांनी आपल्याला बाणांच्या साह्याने दाखवलेलं आहे. आता एक उदाहरण देते. यांत्रिक ऊर्जा विद्युत ऊर्जामध्ये <clears throat> कशी जाते, तर ती जनित्र, जनित्र म्हणजे मोटार या जी असते तिच्यातनं, म्हणजे विहिरीतून पाणी काढायचं असल्यावरती जे जनित्र आपण वापरतो ते. आणि मग इथे विद्युत ऊर्जा यांत्रिक ऊर्जात कशी येते, तर इंजिन आणि पंखा हे त्याची उदाहरणे आहेत. आता ही जे ऊर्जांचे प्रकार इथे त्यांनी सांगितले त्याच्यावरून त्यांनी काय सांगितलेलं आहे की ही वरील जी आकृती आहे 2.5 हिचं निरीक्षण करून ऊर्जा रूपांतरण कसे होते याची चर्चा करा आणि उदाहरणे सांगा. <coughs> त्यानंतर पुढचा आहे ऊर्जा अक्षयतेचा नियम. आता ऊर्जा अक्षयतेचा नियम म्हणजे काय, तर ऊर्जा जी असते निसर्गातली ती काय होते, निर्माण पण करता येत नाही आणि नष्टही करता येत नाही, फक्त तिचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतर करता येते. तथापि विश्वातील एकूण ऊर्जा सदैव अक्षय राहते. हे आहे ऊर्जा अक्षयतेचा नियम. परीक्षेलाही व्याख्या येऊ शकते तुम्हाला. आता करून पहा म्हणून त्यांनी इथे प्रयोग करायला सांगितलेला आहे, ज्याच्यामध्ये दोन नट आणि बोल्ट नट घ्यायला सांगितलेले आहेत आणि दोरा घ्यायला सांगितलेला आहे. आणि ते अशा पद्धतीने एका बारला बांधायचेत किंवा एका काठीला बांधायचेत की जो बार क्षितिज समांतर म्हणजे जमिनीपासून तो जमिनीला तो समांतर असला पाहिजे, सरळ रेषेत तो असला पाहिजे. आणि तिथे हे दोरे काय करायचे आहेत, बांधायचे आहेत. आणि ते अशा प्रकारे बांधायचे की हे दोन्ही नट जेव्हा म्हणजे आपण त्यांना दोलन देऊ म्हणजे त्यांना हलवू त्यावेळी ते एकमेकांवरती आपटले नाही पाहिजेत, आदळणार नाहीत असे ते बांधायचेत. मग आता हे जेव्हा आणि दोन्ही दोलकांची उंची पण कशी ठेवायची, समान ठेवायची आहे. आता काय करायचं आहे, ह्या एका दोऱ्याला काय करायचं आहे, दोलन द्यायचं आहे म्हणजे त्याला हलवायचं आहे आपल्याला जोरात आणि थोडा वेळ तसंच थांबायचं आहे आणि काय घटना घडते ती इथे आपल्याला बघायची आहे. मग आता ह्यानंतर आपल्याला काय दिसतं ह्या कृतीचं निरीक्षण केल्यावर की जेव्हा हा दोरा ज्याला आपण दोलन दिलेला आहे म्हणजे त्याला गती दिलेली आहे त्यावेळेला तो जेव्हा हळूहळू त्याची कमी होत जाते ती गती हलण्याची, तेव्हा हा जो स्थिर असलेला दोलक आहे तो काय होतो, हळूहळू गतिमान होतो. म्हणजे ज्याच्यावरून आपण काय म्हणू शकतो की एका दोलकाची ऊर्जा दुसऱ्या दोलकास प्राप्त होते.